सर्वोदय कन्या विद्यालयाच्या विद्यार्थिनींनी घेतला प्रत्यक्ष निवडणुकीचा अनुभव. शालेय मंत्रिमंडळ निवडणूक. शनिवारची शाळा विना दप्तरची शाळा या उपक्रमांतर्गत विद्यार्थ्यांना प्रत्यक्ष निवडणुकीचा अनुभव यावा यासाठी विद्या प्रसारक संस्था द्वारा संचालित सर्वोदय कन्या विद्यालय सिंदेवाही येथे प्रत्यक्ष निवडणुकीचे आयोजन करून शालेय मंत्रिमंडळाची निवडणूक घेण्यात आली. एका वर्गामध्ये प्रत्यक्ष मतदान केंद्राची निर्मिती करण्यात आली. केंद्राध्यक्ष व निवडणूक अधिकारी यांचे आसन निर्माण करण्यात आले. मत टाकण्यासाठी सुशोभित मतपेटी तयार करण्यात आली. वर्गातून निवडून आलेल्या सर्व प्रतिनिधींना बॅलेट पेपर देण्यात आला. अनुक्रमांकानुसार मतदार यादीप्रमाणे सर्व मतदारांनी मतदान केले. या निवडणुकीत शालेय मुख्यमंत्री कुमारी अर्पिता रामटेके, उपमुख्यमंत्री कुमारी दर्शनी झाडे, सहल मंत्री कुमारी राधा सगळाम, आरोग्य व स्वच्छता मंत्री कुमारी शाल्मली लोखंडे, सांस्कृतिक मंत्री कुमारी अवनी जनबंधू, शिक्षण मंत्री पारुल नागदेवते, क्रीडामंत्री पूर्वा लोखंडे यांनी विजय मिळवला. निवडणूक घोषित झाल्यानंतर सर्व विद्यार्थ्यांनी ब्रिजच्या तालावर गुलाल उधळत आनंद व्यक्त केला. निवडणूक निर्णय अधिकारी यांनी विजयी उमेदवारांना रीतसर प्रमाणपत्र देऊन गौरव करण्यात आला. मत टाकण्यासाठी मतदान केंद्राध्यक्ष म्हणून कुमारी गायत्री बगडे तर निवडणूक अधिकारी म्हणून गायत्री कोलपेकवार, साधना ठाकरे, प्रबोधिनी गेडाम तर मतमोजणी अधिकारी म्हणून विशाखा वनस्कर यांनी कर्तव्य बजावले. निवडणुकीचा आनंद सर्व विद्यार्थिनींनी मनापासून घेतला. सर्वोदय कन्या विद्यालय तथा कनिष्ठ महाविद्यालयाच्या प्राचार्य संगीता यादव यांच्या मार्गदर्शनाखाली पर्यवेक्षक विलास धुळेवार, संदीप भरडकर, संजय जोनमवार, मनोहर आत्राम, किशोर कावळे, स्वप्नील उके, विनय खोब्रागडे, सुरेश दोडेवार, कृष्णा ठिकरे, मनोज पाकमोडे, जयश्री यादव, मंजुषा कुर्रेवार, भारती जयस्वाल यांनी निवडणूक यशस्वी करण्यासाठी प्रयत्न केले. याचाच आढावा घेतला आहे न्यूज ट्वेंटी फोरचे प्रतिनिधी अमान कुरेशी. News twenty four aapki awaz.
सर्वोदय कन्या विद्यालय तथा कनिष्ठ महाविद्यालय सिंदेवाही इथे पहिल्यांदाच अ, शालेय मंत्रिमंडळाची निवडणूक झालेली आहे. तर इथं विजय उमेदवार आहे, त्यांच्याकडून आपण त्यांची प्र प्रतिक्रिया जाणून घेऊया. आणि येथील या सर्वोदय कन्या विद्यालयाचे मुख्याध्यापिका आहेत, त्या मॅडमकडूनही काही प्रतिक्रिया जाणून घेऊया. तर मॅडम, हे प्र- निवडणूक पहिल्यांदाच झाली आमच्या बघण्यामध्ये, तर याबद्दल तुम्ही काय म्हणणार?
तर अ, सर्वोदय कन्या विद्यालयामध्ये आम्ही लोकशाही पद्धतीने शालेय मंत्रिमंडळाची निवडणूक.
आणि विद्यार्थ्यांना हा संदेश देण्याचा प्रयत्न केला की निवडणूक कशा प्रकारे चालते, भारतामध्ये लोकशाही कशा प्रकारे चालते, तर लोकशाहीचं कसं संशोधन कसं करायचं असते, हे आम्ही त्यांना प्रॅक्टिकलमधून मॉडेलमधून दर्शवण्याचा प्रयत्न केला. त्यासाठी आम्हाला खरोखर आनंद वाटतोय आणि विद्यार्थ्यांना असं नवीन ज्ञान देताना त्यांना भविष्यामध्ये हे सगळं लोकशाही कशी चालते हे कळायला छान वाटेल म्हणून आम्ही हे सगळं केलं.
धन्यवाद मॅडम. तर विजय उमेदवार आहे, तर विजय उमेदवार मध्ये हे आहे, तुम्ही कोणत्या याच्यामध्ये उभे होते? मुख्यमंत्री, शालेय मुख्यमंत्री मध्ये उभे होते.
माझे पूर्ण नाव अर्पिता दुर्गादास रामटेके आहे. मी इयत्ता दहाव्या ब ची विद्यार्थिनी आहे आणि मी शालेय मुख्यमंत्री या पदासाठी निवडून आलेली आहे. तर म्हणजे माझं ज- अगोदर मी अशी कधी वोटिंग केली नव्हती. अठरा वर्ष कंप्लीट व्हायची होती, तर याच्याने अनुभव आला. म्हणजे आमच्या स्कूलमध्ये फर्स्ट टाइम असं झालं आणि फर्स्ट टाइम मी असं वोटिंग केली, तर मला याच्याने खूप अनुभव मिळाला की ने- समोर अठरा वर्षानंतर कशी वोटिंग करतात हे मला कळलं या वोटिंगमध्ये.
माझं पूर्ण नाव दर्शनी प्रकाश झाडे. मी दहाव्या अ वर्गाची विद्यार्थिनी आहे. मी मुख्यमंत्री झाली होती, परंतु खूप चांगला सपोर्ट केला, खूप लोकांनी विजय करून दिला आणि जे काही गोष्ट आहे वोटिंगची ती खूप चांगल्या प्रकारे जे वोटिंग केली तसं होतं. आता आता काही नवीन प्रकार आहे वोटिंग, ते करून खूप चांगला वाटलं. समोर अशा प्रकारे काही आम्हाला बघायचं राहिलं वोटिंगला तर त्याचा अनुभव आताच मिळाला. धन्यवाद. माझे पूर्ण नाव पारेश प्रवीण नागपुरे आहे. मी दहाव्या अ ची विद्यार्थिनी आहे आणि मी आज शिक्षण मंत्री या पदासाठी निवडून आलेली आहे आणि मला आज ही वोटिंग करून खूप आनंद होत आहे, कारण मी माझ्या जीवनामध्ये पहिल्यांदा अशी वोटिंग करत आहे आणि या अनुभवामुळे मला असं संदेश मिळाला आहे की मी समोर जाऊन अठरा वर्षानंतर असंच पुन्हा वोटिंग करेन आणि असंच निवडून देईन आणि मला कधी असा प्रसंग पडला तर मी पण
ए बेटा, शांत राहा दोन मिनिटं.
माझे पूर्ण नाव गायत्री मनोज गवळे आहे आणि पहिल्यांदाच मी या यामध्ये केंद्राध्यक्ष म्हणून काम करत आहे. हे कार्य माझ्या हातून पहिल्यांदाच घडले आहे. अशाच प्रकारचं वोटिंग आमच्या शाळेमध्ये माझ्या पाल्यामध्ये दुसऱ्यांदा झालेलं आहे. त्यामुळे मला खूप छान वाटतं.
माझे पूर्ण नाव राधा सोमेश्वर संगम आहे आणि मी इयत्ता नवव्या ब ची विद्यार्थिनी आहे आणि मी आज शहर मंत्री या पदासाठी निवडून आली आहे. मी कधी असं निवडणूक बघितली नव्हते, कारण की मी फर्स्ट टाइम अशी निवडणूक बघितली आहे, तर मला खूप आनंद होत आहे आणि माझे पूर्ण नाव सानवी सुरेश लोखंडे आहे. मी इयत्ता विद्यार्थिनी आहे आणि मी स्वच्छता मंत्री या पदासाठी निवडून आली आणि मी त्याच्यामध्ये निवडून आलेली आहे आणि मी अशी निवडणूक माझी खूप छान वाटत आहे. माझे नाव मनीषा आहे.
नक्कीच ही निवडणूक पहिल्यांदाच झालेली आहे, तर हे विजयी उमेदवार आहेत, त्यांच्या शिक्षक वर्गाकडून आनंदाचा वर्षाव होत आहे. शालेय मंत्रिमंडळाची निवडणूक पहिल्यांदाच सिंदेवाही तालुक्यातील सर्वोदय कन्या तथा सर्वोदय कनिष्ठ विद्यालय येथे झालेली आहे. News twenty फोरसाठी मी अमन कुरे.